होय वा अय, पत्र बांधायचंय ना तुम्हाला?
बांधायचं.
बर, मी सांगते तेवढं ऐका.
हे बघ, तुझं काय डोकं ऐकून ऐकून माझं भेट झाले.
म्या मागितले,
तू लय आगाडीच्या भागाला बोलतो.
म्या मागितलं होतं तुम्हाला 2 तोळ. बर, 2 राहू द्या, 1 राहू द्या, 1.5 राहू द्या, फक्त अर्धा तोळा करा. करचाल का अर्धा तोळा?
आधी पत्र बांधतो आणि मग तुला सोनं करतो.
अहो तुम्हाला अर्धा तोळ्या आल्यावर सकट तुम्ही नकार देता या. असला कसला माणूस आहे तुम्ही मग?
आता मला भावाला विचाराय पाहिजे.
भावाला काहीच राहील, भाऊ काय एकटा कारभार आहे का घरातला? हा,
पैसा आता पत्र्यापुरतच आहे.
मग उधार आणा मला, अर्धा तोळा तर उधार आणा. नाही पत्र उधार आणा आणि सोनं मग ही आणा. मला काय घेणं देणं नाही, तुम्ही काय मला सांगू नका. मी आता तुमच्या 2 तोळ्यावर ना अर्धा तोळ्यावर केलंय, कळलं का?
या मित्रांना जेवायला
जेवते नाही बघा, बटाट्याची भाजी, पापड, चपात्या खावा की मग.
काय करू, भुका लागली द्या.
तुम्हाला काय नेट आहे
कुत्रं दररोज धिंगाणा करून उकरून नेतं या. हे तर निवारा केला पाहिजे. तुला सोनं नसतं या. तुला करतो सोनं. एवढं फतर बितर सगळं झालं मग तुला सोनं करतो.
हो का मित्रांनो, तुम्हाला खरं सांगते, हो का हे उकारलेलं आहे, हो का हे कुत्र्यानं उकारलेलं आहे, हे म्या मुजवलं या, इथं कालवण बी सांडलंय आता बटाट्याचं, तर सांडू द्या. पण ह्याच नाही, ह्यांना पत्र तर ठोकायचं असते तर अर्धा तोळा घ्यावा. आणि म्या तुमच्या संग पत्र ठोकायला मदत करू लागते, काम करू लागते, पण अर्धा तोळा तर घेतला पाहिजे. 2 तोळ्यावर ना अर्धा तोळा काहीच चीज नाही त्यात.
अगं तुला घेतो की, पण माझे एकटे कारभार आहे. घरात एकत्र कुटुंबात सगळी कारभारी असतील, सगळ्यांचा विचार घ्यावा लागल.
सगळ्यांचा विचार घेऊनच मग हे नाही, सगळ्यांचा विचार घे ना तर पत्राच्या वेळेस तर बी सगळ्यांचा विचार पाहिजे, त्यात माझा नकार आहे. मग पत्र कसं ठोकू शकता तुम्ही? हा मुद्दा नाही, मुद्दा आहे, कळलं का? कारण तुम्ही म्हणता सोनं घेताना घर एकत्र आहे, सगळ्याचा विचार पाहिजे.
तू काय म्हणली?
बर पत्र ठोकताना मग सगळ्याचा विचार पाहिजे ना, माझं संमती नाही ना पत्र ठोकताना.
अगं तू आधीच अर्धा तोळा म्हणली असती किंवा काय म्हणलं असतं तर ते कसं तर झालं असतं. तू आता काय म्हणली मला 4 तोळं आणि 2 तोळं
बरं आता अर्धा तोळ्यावर आली या, तेवढं तरी करा मला. नाही करा ना तर पत्र बी तिकडच फत्र बी तिकडच, मग मग कळल.
करतो. फत फत मी काय म्हणतो ना, ह्या 2 दिवसात फत्र होऊ दे.
हो नाही, ए पत्र टाकून परत काय अर्धा तोळा घेईल असं तुमच्यावर थोडा सकट भरोसा नाही, एवढा सकट भरोसा नाही माझा तर, कळलं का? त्यामुळं मला काय टकुरीला येऊ नका.
तू माझा ऐक.
आज ऊन कडक झर पडलंय, ऊन पडायला लागलंय, तुम्हाला पत्र तर ठोकायचं असेल तर मला अर्धा तोळा घ्या, कळलं का? हे उन्हानं टकूर माझं भयकलं म्हणून काय कार्प बांधून बसले.
अगं एवढं पैसे नाहीत आपल्याला ठोकायचं.
मग हाय पैसे मस्त आहेत, आता पत्र ठोकायला लागलाय म्हणजे.
लोक म्हणून शिळी एक आजारी पडल्या मित्रांनो, तर एक पाट फुगलं शिळीचं, एक बाटली आणली आहे बघा आणि एक गोळी आहे. तर ही पाजायची जेवण करून काय करायचं, भुका लागली त्या महिला या. आणि हे जर सारखं जर सोनं सोनं नसतंय.
मला काय टकुरीला वैताग देऊ नका, माझे मला ही करा बघा तुम्ही, मी सांगते तसं ऐका. मला अर्धा तोळा तर घ्या, नाही अर्धा तोळा घेणार तर मी तुम्हाला पत्र काय ठोकून देणार नाही, एवढं ठेवा, देणार ठेवा, नाही लय धिंगाणा होईल बरं का.
अगं आधी निवार मात्र तुला अर्धा काय देतो, 2 तोळे घेतो पण पत्र ठोकले हो.
अहो, 2 तोळ्यावर अर्धा तोळ्यावर आले तरी बी तुम्ही अर्धा तोळा घेणार म्हणजे असलं कसलं माणूस आहे? खाली मान घालून जेवत बसताय.
भावाला विचार करते, भावाचा विचार घेऊ ती.
का भावाचा विचार करायचा या? भाव तुमचा विचार करतो कशाला?
माझ्याशिवाय सला मोडत नाही.
होय होय, तुमच्याशिवाय सला मोडत नाही. बरंच आहे रे, आपल्या मनाचं आहे, आपण राजा म्हणायचं आणि काम करायचं असतंय. हा थांब, मी आमक्याला विचारतो, मी थांब पाला ह्याला विचारतो, असं काय गरज आहे का?
अगं घर टिकवायचं म्हणल्यानंतर सगळ्याला विचारावं लागतं. मी काय एकटा मला कला बरा आहे का?
मला काय टेन्शन देऊ नका तुम्ही, मी सांगते तसं करा. मला अर्धा तोळा घ्या तर मग काम करू लागते मी. ऊन पडायला लागलं या, रेडकं ही दापा देते ती या, शेरड करड वरडायला लागले ती या. का करायचं या? 11 वाजून गेले तरी दूधच घालून येत आहे अजून. हा अय, दूध आताच घालून आली आता या. हा आणि आदत तसं जेवाय बसल्या रे, काय नुसता टकोरीला रे देवा वैताग आलाय. काय करावं काय नाही.
तुझ्या टेन्शनने मी खराब झालो होतो.
खराब झालाय. आणि मला तर तुमच्या तोंडाकडे बघून वाटतंय की तब्येत वाढली आहे तुमची.
हे निवारा असता तर आज असं ऊन लागलं असतं का?
मग तीच सांगते तुम्हाला, तुम्हाला अजून तर काय वेळ गेलेली नाही, अजून काय वेळ गेलेली नाही. तुम्हाला आता तरी पत्र ठोकायचं असलं तर आधी अर्धा तोळ्याचा गंटन मला घ्या, माझ्या हातात ठेवा, मग तुम्ही पत्र आणा ठोका. एक शब्द जर बोलली तर हे माझी वाचा कधीच हलणार नाही, कळलं का? मी शब्दाला पक्की आहे मित्रांनो. हा शब्द लय पक्का आहे माझा. अर्धा तोळा घेऊ दे हेच नाही बघा, मी नाही यांना काम करू लागणार तर.
अगं तुला कानातलं केलं, जुडवी केली, पंचांग केलं, हे जे नक्की आणि अजून किती असे.
अहो गंटन नको मग.
घंटन नको.
काय करायचं घंटन लगेच काय?
लगेच आहे आता.
निवारा झाले पुन्हा घेतला असतं बाहेर.
निवारा बी तुम्हाला पाहिजे म्हणल्यावर मग तुम्हाला 2 तोळ्यावर ना अर्धा तोळ्यावर आलेली ही माणसं आता तरी बी ह्यासनी पटना. काय कराय नेमकं, मी काय करावं आणि काय नाही ही मला सुचना आता.
पैसे तुझ्या
पैसे जाणार तर आहेत की आता पत्र्यालाही पैसे जाणार की. उन्हाळा पडलाय म्हणजे पत्र काय स्वस्त आहे का तुम्हाला? का धरा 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 वाटायला लागले ते का? त्यामुळं मी सांगते तसं करा, कळलं का? पत्र आणा आणि अर्धा तोळा बी संग तुमच्या घेऊन या, बस का?
म्हणजे आणायचं तुला?
मग आणायचंच आहे मला.
नाही आणले?
नाही आणल्या मग काय एक घर बांधून देणार नाही बरं का आपण. माझी खरं आहे, शब्दाला पक्के आहे आपण. मग तुमचं पत्र ठोकून देणार.
बरं, असं केलं चालत नाही का? आधी पत्र ठोकायचं आणि 4-8 रोज तुला घेतलं चालत नाही का?
नाही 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 नाही, असं चालेल. अर्धा तोळा घ्या आणि 4 दिवसांनी घर बांधा तरी बी चालेल मला, कळलं का? तुम्हाला काय वाटतं माझ्या मनात जग व्हावं? मला बी वाटतं मग माझ्या मनात जग व्हावा. आ
अगं तुला फसवत नाही मी, हे करतो.
अहो मी बी तुम्हाला फसवत नाही. तुम्हाला असं कडमी जनावर राखू लागते. तुम्ही फक्त अर्धा तोळा घेऊन या मला, जावा. येताय का सांगा लवकर.
आता गडीला विचारते.
तुमचा गडी काय म्हणतोय मला बघायचं आहे. गड्यानं नाही म्हणना, होय म्हणलं तर बरं आहे, नाही म्हणलं मग पत्र कशी ठोकते ती मला बघू द्या. कुठला बाजार येतो, कुठली बाजरी येते इथं पत्र ठोकाय ती बी मी बघती याच. मी सगळं माझं तिथंच ध्यान आहे, कुठं जात नाही मी.
सोनं लय महाग आहे.
पत्र बी लय माग आहे इथं. हा निवारा निवारा करताय मग सोनं सोनं म्हणाय काय होतं तुम्हाला? हा मला बी वाटतं ना, मला बी सोनं पाहिजे. हेच नाही वाटतं मला पाहिजे मला पाहिजे. मग
मी कधी सोनं मला करा म्हणलंय का मी?
तुम्हाला काय करायचं
म्हणलं कधी मला सोनं करा माझ्या हातात अंगठ्या घाला म्हणलं कधी?
ना तुम्हाला आता कान तर चोग आपण नाकात घालू हाय ना बायावनी. आम्हाला सोनं घ्यायचं की ह्या बाबाचं आलेलंच. मला सोनं घेतलंय का? मी कवा सोनं मागितलंय? आता गड्याला सोनं काय घालायचंय? आ बदाम घाला की कवा घाला, परत पैसे आल्यावर घाला. आता मलाच घ्यायला पैसे नाही म्हणताय, स्वतःला मग पैसा कुठं यायचा?
अगं तुला पैसा आला का मग घेतो.
मला कशाला पैसा?
तुला पैसा आला का पुन्हा घेतो.
म्हणजे पैसा आल्यावर परत घेता मला बी?
हा, आधी घर बांधल्या.
नाही नाही नाही, घर बांधून देत नाही बरं का मी. जवळ मला तुम्ही घेत नाही तवर मी काय घर बांधून देणार नाही तुम्हाला. मग तुम्ही आरडा वरडा भांडणं करा.
अगं बांधून दाखवणारच मी.
आणि मी बी तुमच्याकडून सोनं घेऊन दाखवणारच, तरच घर बांधून देईल. हा.
हा, बघू कोण नमतंय आता.
बघू बघू, अजून दिवस काय लय लांब नाही तर आले तर जवळ जवळ दिवसामाग दिवस दिवसामाग.
प्रत्येक वेळी काय माझ्या मनासारखं झालं पाहिजे असं तुला वाटतंय?
मग तुम्हाला कसं वाटतं पत्र ठोकाव?
तुझ्या मनासारखं मी तर होऊच देणार नाही.
माझ्या मनासारखं नाही होऊन देणार तर तुमच्या बी मनासारखं मी होऊन देणार नाही.